लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून डोक्यावर बसून घेतलं आणि आता त्यांनी फासावर दिले. लाडकी बहीण वगैरे काही नाही अंगणवाडी सेविका, कारण जो कोरडा सकस आहार दिला जातो, सकस म्हणतात आणि तो कोरडा असतो, तीन कोरडा धान्य आहे ते सहा महिने ते तीन वर्ष गरोदर स्तनदा ह्या बायकांना पूर्वीपासून घरपोच आहार दिला जातो. मग आता त्यांनी प्रत्येकाची आधार कार्ड घ्या, फोटो काढा, त्याचा स्कॅन करा, त्या बालकाची आईची आला पाहिजे. ओटीपी घ्या, ओटीपी सगळीकडे सांगतात की ओटीपी देऊ नका, आणि हे पालक लोकांना ओटीपी मागितलं कसं देणार त्यांनी ओटीपी? अंगणवाडी सेविकांना धसाला लावलेलं आहे. एकीकडे मानधन वाढ म्हणून दिली, पंधरा पाच हजार म्हणून वाढवून सांगितलं आणि दिलं त्यांनी तीन हजार आणि दोन हजार हे पोषण ट्रॅकर मध्ये द्या म्हणतात. पोषण ट्रॅकर तर चालत नाही, सर्व्हर डाऊन असतो, एकाचही काम पोषण ट्रॅकर मध्ये शंभर टक्के होत नाही. मग हे फसवणूक केलेली आहे लाडक्या बहिणीची या मुख्यमंत्र्यांनी. का बरं, कशासाठी म्हणतात त्यांनी लाडकी बहीण? पूर्ण आम्हाला जे पोषण ट्रॅकरचे आम्ही आमचं काम पूर्ण शंभर टक्के होऊ दे अगर नाही होऊ दे, आम्हाला दोन हजार वर्ष ते मिळालाच पाहिजे. त्यांनी जे मानधन पाच हजार वाढ दिलेली आहे ती पाच हजार वाढ सेविकेची मिळालाच पाहिजे, मदतनीसची तीन हजार वाढ मिळालाच पाहिजे.
लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाही का तुम्हाला अजून?
आतापर्यंत लाडक्या बहिणीला प- पैसे मिळालेच नाही. प्रत्येक महिलेने अंगणवाडी सेविकेने फॉर्म भरलेले आहेत, पण त्याचं इन्सेंटिव्ह जे आहे ते आतापर्यंत सरकारने दिलेलं नाही.
हे मॅडम
सरकारचं शंभर टक्के आम्ही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून दिले, पण आज तागायत त्याचे पैसे काही मिळालेले नाही. आणि जे जाचक अट केलेली आहे टी एच आर वाटप, त्याचा फोटो काढला पाहिजे फेस रिकग्निशन म्हणून, पण ते जाचक अट जे आहे सरकारनं ते बंधनकारक काढून टाकायला पाहिजे. आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातले जे अंगणवाडीत येणारे बालक आहेत, आता त्यांनी मुद्दाम होऊन आणखी काढलंय की सगळ्यांचे फोटो काढले पाहिजेत. आणि जरी पंधरा वीस मुलं असले सकाळी फोटो काढताना तर संध्याकाळी त्याचं हेड काउंटिंग मोबाईल मध्ये सात आठ असं होतं. म्हणजे आमचं किती नुकसान होणार आहे. एक तर प- पगार मानधन पाच हजार वाढ झाली म्हणून आम्हाला सांगितलं, आम्ही त्याचा आनंद उत्सव साजरा केला आणि आज आम- आम्हाला तीन हजार पगार दिले जाते आणि दोन हजार प्रोत्साहन भत्ता म्हणून ठेवलेला आहे आणि ह्या फोटो काढण्याच्या जाचक अटी ठेवलेल्या आहेत त्यांनी. त्यामुळे ते जे दोन हजार प्रोत्साहन भत्ता आहे ते पाच हजार म्हणून आम्हाला दिले पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे.
सर, सहा महिने ते तीन वर्षाचा टी एच आर आहे का नाही, तो चांगल्या क्वालिटीचा नाही, पालक व्यवस्थित घेत नाही तो.
थोडा जोरात बोला.
आणि तो टी एच आर आम्हाला चांगल्या क्वालिटीचा मिळावा, कारण का कार्यक्षेत्रात काम करताना खूप अडचणी येतात. त्यानंतर आम्ही एक प्रोत्साहन भत्त्याचा विषय आहे, प्रोत्साहन भत्ता एक आम्हाला अ, सगळ्यांना स- समान भेट- भेटावा.
लाडकी बहीण म्हणून कधीच गणना केलेली नाही.
गणना केलेली.
एक ऍज अ स्त्री म्हणून असं गणलेलंच नाही आम्हाला. आम्हाला फक्त वेठबिगारी म्हणून आमच्याकडून काम करून घेतलं जात आहे.
काम करून घेतलं.
कामासाठी
आणि आता तर चोरच ठरवलंय, एकदम निकृष्ट दर्जाचा आमच्यापर्यंत पोहोचवला जातो आणि त्याच्यासाठी पालकापर्यंत पोहोच करण्यासाठी प्रूफ म्हणून त्या पालकांचा फोटो घ्यायला लावलाय.
हा.
जसे की सोन्याची चिप देऊन काय त्या लाभार्थ्यांना द्यायची, सोन्याची चिप त्यांना द्यायची आणि आम्ही आधी त्या भ्रष्टाचार करू का काय म्हणून त्यांचा फोटो घ्यायला लावलाय. तुम्ही अगोदर आम्हाला आहार व्यवस्थित पोच करावा असे शासनाला मी आव्हान करते, कारण खालच्या थरापर्यंत तुम्ही पोहोचत वरून फक्त सांगताय की फोटो घ्या आणि अंगणवाडी सेविकेला चोर समजलं जातंय, त्यांच्यावर विश्वास ठेवला जात नाही. तर तुम्ही माझी एवढीच मागणी आहे, डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे पाठवा, विश्वास नसेल तर.
तुम्ही आता याने महत्वाचं बोललं.
अगदी आम्ही लाडक्या बहिणींना एक सांगितलं, आम्हाला त्यांनी चोर समजले.
समजले, कारण सोन्याचा चिप दिल्यासारखा त्यांनी भ्रष्टाचार करतो काय?
एक तर टी एच आर निकृष्ट दर्जाचा आहे आणि हे जे घेऊन जातात लाभार्थी तर ते जनावराला सुद्धा घालतात ते सगळं घेऊनच नाही.
तुम्ही लाडक्या बहिणीचे कसं बीटीएस तर्फे देताना तसं टीएचआर चे पैसे सुद्धा त्या लाभार्थ्याच्या खात्यावर द्या.
हा
आमच्याकडे वाटप तर ठेवता कशाला ना, विश्वास नाही तर.
परत समजलेलं आहे, कारण ती इतके वर्ष टी एच आर घेऊन जात होते लाभार्थी, त्याची पोच रजिस्टरला सह्या करून घेत होतो पालकांना. मग आताच फोटो का एवढा टाकून दिलेला, जनावर सुद्धा ते खात नाही तांदूळ, एवढा घाण वास येतो त्याला, तेल तिखट मीठ सगळं लावून पॅक करून देतात. आणि इकडे सांगतात की स्वच्छ धुवा, स्वच्छ करा, स्वच्छ अन्न खावा, हात धुवून खावा, हात ना धुतलेले तांदूळ देतात. ते टी एच आरचं सगळं एवढा घाणेरडा असतो तो तांदूळ की तेवढाच घाणेरडा असतो, भात कुणी सुद्धा खात नाही.
बंद पाकिट असतंय ना, बंद पाकिट
हे नुसता दिखावा आहे, आता दिखावा चालू आहे की आम्ही तळागाळातल्या लोकांसाठी काय करतो, हा फक्त दिखावा आहे, कारण काय होतच नाहीये.
आणि आतमध्ये सगळं पोकळ आहे. ते टी एच आर चे पाकिट सुद्धा चांगले लेबल
एकनाथ शिंदे साहेबांना मी एवढं सांगू इच्छिते की सरसकट सगळ्या बहिणी लाडक्या समजा त्यात, कारण लाडक्या बहिणीपर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम तुम्ही आमच्या थ्रूच केलेलं आहे, त्यामुळे आमची गळचेपी करू नका. जर आम्ही चोर आहोत तर तुम्ही त्यावेळेस लाडक्या बहिणीचं काम आम्हाला दिलंच कशाला? आम्ही आज लाडक्या बहिणी तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोच केला, आज तुम्ही पुन्हा निवडून आलाय, लाडक्या बहिणीमुळे निवडून आलाय आणि त्याचा आमच्यात खारीचा वाटा म्हणणार नाही मी, सिंहाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे आमचा.
शंभर टक्के
तुम्हाला पुन्हा निवडून आणण्यासाठी मग आमची तुम्ही चोर म्हणून जर गणना करत असाल तर तिसऱ्या निवडणुकीला वेळ लागणार नाही, एवढं मी आज आव्हान देऊ इच्छिते.
बरोबर आहे. जे शंभर टक्के आम्ही काम केलेलं आहे लाडक्या बहिणीचं, पण शासनाने एकनाथ शिंदे साहेबांना एवढंच आम्ही विनंती करतो की जे त्यांनी पाच हजाराची फोड केलेली आहे विभागणी, तीन हजार आणि दोन हजार, तर ते एकत्र होऊन आम्हाला पगार म्हणून द्यायचंय, म्हणजे पंधरा हजार म्हणून आम्हाला ते मानधन द्यायचंय, आमचे पाच हजार.
ती पाच हजार तीन हजार पाच हजार मानधन.
तर सोलापूर शहरातील हे दृश्य आहे आणि तुम्ही बघू शकता की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या संतप्त झालेल्या आहेत आणि आक्रमक असा मोर्चा त्यांनी जिल्हा परिषद कार्यालयाच्या गेटजवळ काढलेला होता, चक्का जाम केला होता त्यांनी, ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी केलं आहे आणि आपल्या विविध मागण्या सरकारला मागितल्या आणि सरकार विरोधात खूप मोठ्या घोषणाबाज्यासुद्धा त्यांनी तिथं केलेल्या आहेत.
पंधरा हजार रुपये मानधन सांगून फक्त आम्हाला तेरा हजार रुपये सरकार देत आहे आणि अशा प्रकारे आमची फसवणूक सरकारकडून होत आहे. आम्हाला धोका सरकारकडून देण्यात आलेला आहे, कारण की तेरा हजार रुपये मानधन आणि दोन हजार रुपये जो प्रोत्साहन भत्ता मिळत असतो तो दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्त्यासाठी हंड्रेड पर्सेंट काम सरकारला दाखवावं लागते आणि त्यामध्ये सुद्धा खूप अडचणी येत असतात. टी एच आर वाटप, त्यांचा फोटो काढण्यासाठी खूप साऱ्या अडचणी येत असतात. त्याचबरोबर पोषण ट्रॅकरमधले जे कामं आहेत त्यामध्ये फिल करण्यासाठी खूप, कारण की नेटवर्क कधी कधी नसते, कधी कधी इतरही समस्या असतात आणि अशाच प्रकारे आम्हाला तो प्रोत्साहन भत्ता पूर्णपणे मिळू शकत नाही. म्हणून सरकारनं आमच्यासोबत असा धोका केलेला आहे. आम्हाला आता प्रोत्साहन भत्त्याचे पैसे डायरेक्ट पाहिजे आहेत मानधनासोबतच आणि टोटल पंधरा हजार रुपये महिना आम्हाला करायला पाहिजे आणि सेविका ताईला पंधरा आणि मदतनीस ताईंना दहा हजार रुपये टोटल मानधन हे आम्हाला मिळालंच पाहिजे. पाच हजार मानधन वाढ केल्याचं सांगून मात्र आम्हाला तीन हजारच मानधन वाढ मिळालेली आहे. दोन हजार प्रोत्साहन भत्त्याच्या रूपानं ते आम्हाला कधीही पूर्णपणे मिळत नाही आहे. काहीतरी प्रॉब्लेम आल्याने आमचं जे काम आहे ते पूर्ण दिसत नाही सरकारला आणि त्यामुळे आमचा प्रोत्साहन भत्ता पूर्ण दोन हजार रुपये मिळत नाही. तर अशाचमुळे आम्हाला आता पूर्ण टोटल पंधरा हजार रुपये मानधनच आम्हाला करण्यात यावं आणि टी एच आर बंद करण्यात यावा, कारण की आता सरकार आम्हाला चोर समजते की काय हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. कारण की फोटो काढा, जे लाभार्थी आहेत त्यांचे फोटो काढा त्यांना टी एच आर वाटपासाठी. तर आमच्यावर विश्वास नसेल तर मग डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यात टी एच आरचे जो लाभ आहे तो त्यांना देण्यात यावा, लाडकी बहीणसारखा, असंही त्या म्हणालेल्या आहेत. आणि आपल्या विविध मागण्यासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मागल्या आहेत, जसं की पेन्शन लागू करा, त्याचबरोबर गॅज ग्रॅज्युटी लागू करा आणि टी एच आर बंद करा वगैरे वगैरे इत्यादी मागण्यासह त्यांनी खूप मोठा धरणे आंदोलन आणि यामध्ये आक्रमक अशा त्यांची भूमिका इथं राहिलेली आहे आणि सरकारच्या विरोधात खूप मोठ्या घोषणाबाज्यासुद्धा त्यांनी तिथं केलेल्या आहेत. तर मी देवानंद गव्हांदे, व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.